नमस्कार, मी अनिकेत. Thalak vartaच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींचं बिगुल जे आहे ते अखेर वाजलं आणि 2 डिसेंबरला जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने या निवडणुका ज्या आहेत त्या होणार आहेत. एकंदरीतच मिनी विधानसभा म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जाते. त्यातच बदलापूर शहराचं समीकरण जर आपण पाहिलं तर शिवसेना जी आहे ती यंदा स्वबळावरती आहे, ती या निवडणुका पार पडणार आहे. एकंदरीतच अनेक उमेदवार जे आहेत ती आपली तयारी करताना पाहायला मिळत आहेत. त्यातच प्रभाग क्रमांक 19 आपण पाहिला तर त्यामध्ये एक नाव सध्या चर्चेमध्ये, ते नाव आपल्यासोबत आहे. खरं तर शीतलताई राऊत आपल्यासोबत असणार आहेत. एकंदरीतच बदलापूर शहराच्या विकासाबद्दल, वॉर्डाच्या विकासाबद्दल आज आपण त्यांच्याशी बिलकुल आज चर्चा करणार आहोत. शीतल वहिनी, स्वागत आहे सर्वप्रथम आपलं. काय सांगाल, 2015ला शेवटच्या निवडणुका झाल्या होत्या, त्यानंतर कोविड लागलं आणि अखेर 2025 आलं आणि निवडणुका ज्या आहेत ते जाहीर झाल्यात. आणि त्यातच प्रभाग क्रमांक 19 आपण पाहिला तर तुम्ही असाल आणि पॅनलला वामनदादा म्हात्रे आहेत. खरं तर म्हात्रे कुटुंब आणि राऊत कुटुंब नेहमीच आपल्याला सोबत पाहायला मिळतं आणि त्याची प्रचिती पुन्हा एकदा आपल्याला 19 क्रमांक प्रभागामध्ये आले. काय सांगाल, बदलापूर शहर 2015 साली आणि 25 साली काय नेमका फरक जाणवतो?
सर्वप्रथम अनिकेत, धन्यवाद की तू या ठिकाणी आला आणि माझी मुलाखत तू या ठिकाणी घेतेस. 2015 नंतर आज 2025ला निवडणुका होत आहेत. 10 वर्षाचा कालावधी गेलेला आहे. अत्यंत महत्वाचा जो भाग होता तो होता कोविडचा आणि या कोविडच्या काळामध्ये बदलापूर शहरामध्ये शिवसेनेने केलेलं जे काम होतं त्या कामाच्या माध्यमातून शिवसेनेची एक वेगळी ओळख या बदलापूर शहरामध्ये निर्माण झालेली आहे. आणि मला असं वाटतं की 2015 नंतर 2025 मध्ये बदलापूरचा जो आलेख होता हा खूप मोठ्या याच्याने बदललेला आहे. विकासाची कामं कुठेही थांबलेली नाही. म्हणजे जरी कोविड होतं तरी मला असं वाटत नाही की विकासाच्या कामांना कुठे वेग कमी झाला असेल. विकासांच्या कामाचा वेग हा अतिशय गतिमानच होता. मला असं वाटतं की 2005 पासून आमचं जे राऊत कुटुंब आहे या शिरगाव परिसरामध्ये कार्यरत आहे. माझे स्वर्गीय दीर श्री मोहन राऊत यांनी 2005 साली या ठिकाणी निवडणूक लढवली आणि या प्रभाग क्रमांक 22चे ते नगरसेवक होते. प्रचंड मतांनी ते निवडून आले. लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यानंतर 2005 ते 2025 या संपूर्ण शिरगाव परिसरातील लोकांनी आमच्यावर एकजुटीने आणि एकमताने विश्वास ठेवलेला आहे. त्यांच्या विश्वासाला आजपर्यंत कुठेही तडा गेलेला नाहीये. आणि आता 2025 मध्ये, 2015 मध्ये मी तुला सर्वप्रथम सांगेन की मी 37 नंबरचं प्रतिनिधित्व केलं. आता जे माझ्याबरोबर निवडणूक लढवणार आहेत वामनदादा म्हात्रे, त्यांनी 36चं प्रतिनिधित्व केलं. माझ्या जाऊबाई मोहन राऊत यांच्या मिसेस विजय राऊत यांनी 35 वॉर्ड नंबरचं प्रतिनिधित्व केलं. 35, 36, 37, 38, 39 असे तू जर सलग वॉर्ड बघत गेलास तर हे संपूर्ण वॉर्ड हे शिवसेनेचे वॉर्ड होते. इथे कुठेही शिवसेनेला कधी दगाफटका झालेला नाही.
बालेकिल्ला मानला गेला आजपर्यंत.
100% बालेकिल्ला मानला गेलेला आहे. आणि 2015ला जर तू भूतकाळामध्ये गेलास तर 2015ला ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला बदलापूर पश्चिम या ठिकाणी शिवसेनेचे थोडे कमी नगरसेवक निवडून आले. पण जर एक निवडणुकीचा एक गुड फॅक्टर म्हणून ज्याला ओळखलं जातं, हा बदलापूर पूर्वेचा परिसर होता आणि या पूर्वेमध्ये 15 ते 16 नगरसेवक शिवसेनेचे निवडून आले आणि या शिवसेनेची सत्ता या बदलापूर शहरामध्ये आली 2015 साली.
एकंदरीतच आपण पाहतो की बदलापूर शहर झपाट्याने वाढतंय आणि मुंबईकरांची आता पहिली पसंत जी आहे ती बदलापूर शहर पाहायला मिळतं. त्यातच आपला पूर्वचा भाग पाहिला तर डेव्हलप सिटी म्हणून ओळखलं जातं. काय सांगाल, कशा प्रकारे विकास जो आहे तो मागील काही वर्षात झाला आणि यंदा पुढे काय आपलं विजन असणार आहे?
2000 तसं बघायला गेलं तर मी 2004 पासून या शिरगाव परिसरामध्ये राहते, पण माझा संपूर्ण जन्म, माझं 40-42 वर्ष ह्या बदलापूर शहरामध्ये गेलेले, माझा जन्म बदलापूरचा आहे. त्यामुळे बदलापूर मला काही नव्याने नाहीये. मी बदलापूरशी माझी नाळ जोडलेली आहे, माझा जन्म बदलापूरमध्ये असल्यामुळे. त्यामुळे या बदलापूरमध्ये गेल्या 40-45 वर्षापासून जे काही कामं झालेली आहेत ती तर माझ्या डोळ्यासमोर आहेत. पण 2005 नंतर जी या शिरगाव परिसरामध्ये कामं झालेली आहेत, हा शिरगाव परिसर हा असा परिसर होता की या ठिकाणी रिक्षावाले यायला घाबरायचे. म्हणजे एक एक तास उभं राहून देखील पण रिक्षावाले लवकर येत नव्हते, इतक्या खड्ड्यांमध्ये हा परिसर होता. पण आज जर तू बघशील, विकासांच्या कामाचा गती आणि वेगवान आढावा घेशील तर या ठिकाणी संपूर्ण रस्ते हे कॉन्क्रिटीकरण झालेले आहेत. चांगले टाउन प्लॅनिंगचे रस्ते या ठिकाणी आलेले आहेत. 100 फुटी रस्ते झालेले आहेत. ज्या ठिकाणी 7 फुटी रस्ता नव्हता आता त्या ठिकाणी 60 ते 70, 80, 90, 100 फुटी रस्ते झालेले आहेत. मोठे मोठे हायवे या ठिकाणी झालेले आहेत. तुला जर आता तू हा पनवेल हायवे बघशील तर हा एक चांगला उत्तम बदलापूर आणि पनवेलला जोडणारा जो रस्ता आहे हा बदलापूर शहरामधून गेलेला आहे. आता झपाट्याने विकसित झालेले तू इतर हायवे बघशील, जसं आता आपला बडोदा हायवे आहे, समृद्धी महामार्ग आहे, तो देखील बदलापूरमधून जोडला गेलेला आहे.
समृद्धी
म्हणजे अनेक विकासाची कामं मोठी मोठी या संपूर्ण बदलापूर शहरामध्ये झालेली आहेत. पण प्रामुख्याने जर तू बोलशील या आपटेवाडी शिरगाव परिसरामध्ये तर उत्तम प्रतीचे रस्ते, लाईटची व्यवस्था, गटार व्यवस्था, सुनियोजित गार्डन आणि नागरिकांना होणारा जो त्रास होता 20 वर्षापूर्वीचा, तो मला असं वाटतं की हा 5 टक्क्यावर येऊन थांबलेला आहे.
एकंदरीत सध्या आपण पाहतोय की देशामध्ये महायुतीचे सरकार पाहायला मिळते, राज्यामध्ये महायुतीचं सरकार पाहायला मिळते, परंतु बदलापूर शहरामध्ये कुठेतरी शिवसेना स्वबळावर लढते. एकंदरीतच अनेक कार्यकर्ते आहेत किंवा जे नागरिक आहेत जे मतदान करतात त्यांच्यामध्ये कुठेतरी संभ्रम निर्माण होतोय. एक शिवसैनिक म्हणून किंवा एक महायुतीचा तुम्ही देखील भाग होतात, परंतु यंदा निवडणुका ज्या आहेत ते स्वबळावर लढतायत. काय वाटतं, कशा प्रकारचं गणित होणार आहे?
अनिकेत बघ, महायुतीमध्ये काम करत असताना पक्षाचा शिवसेना हा एकमेव असा पक्ष आहे की जो आदेशावर काम करतो.
स्वतःच्या बुद्धीने काम करणारा पक्ष नाहीये, आदेशावर चालणारा पक्ष हा शिवसेना पक्ष आहे. ज्या वेळेला आम्हाला आदेश आला की युतीमध्ये काम करायचंय, आम्ही युतीमध्येच काम करणार. आम्ही कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत आम्ही. आणि आमच्या वरिष्ठांनी आम्हाला दिलेला आदेश की तुम्ही युतीमध्ये काम करायचं, आम्ही युतीमध्ये काम करणार. आजही वरिष्ठांचा जो आदेश असेल तोच आमच्यासाठी शेवट अंतिम निर्णय असणार.
यंदा नगराध्यक्ष पदासाठी देखील थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडणार आहे आणि त्यामध्ये जर आपण पाहिलं तर वीणा म्हात्रे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. यंदा बदलापूरकरांना 3 मतदान करायचे, पॅनलसाठी 2 आणि एक थेट नगराध्यक्ष पदासाठी. जनतेकडे सर्व कौल असतो, शेवटी जनता सर्व काही असते. जनतेला आपण आपल्या माध्यमातून काय आवाहन कराल?
नक्कीच जनतेला मी माझ्या माध्यमातून आवाहन करेल की गेल्या 20-25 वर्षापासून जनता देखील बघत आलेली आहे की शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली कामं, विकास कामं आणि लोकांसाठी धावून जाणारा जर कुठला पक्ष असेल तर तो शिवसेना पक्ष आहे. आणि शिवसेना हा पक्ष असा आहे की जो आश्वासनं देत नाही, दिलेला शब्द पाळतो आणि शब्दावर काम करणारा पक्ष हा शिवसेना पक्ष आहे. तर नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे शिवसेनेच्या माध्यमातून अनेक वर्षापासून या बदलापूरच्या विकासामध्ये जी कामं झालेली आहेत त्याच्यावर लोक विश्वास ठेवतील आणि शिवसेनेने दिलेला जो उमेदवार आहे वीणाताई म्हात्रे यांना भरघोस मतांनी मतदान करतील आणि निवडून आणतील.
नक्कीच. आपण नगरसेविका झालात, पहिला बदल जर वॉर्डात करायचा राहिला किंवा पहिलं काम असं करायचं राहिलं तर काय असेल ते काम? असे खरं तर अनेक कामं असतील, पण सुरुवात असं एक असतं ना की या गोष्टीपासून झाली पाहिजे.
कसं आहे अनिकेत, आता इतक्या वर्षापासून 20 वर्षापासून या बदलापूर शहरामध्ये काम करते. मायबाप जनतेने खूप प्रेम दिले, आशीर्वाद दिले आणि विश्वास ठेवला. तर नक्कीच चांगल्या प्रकारची कामं तर माझ्या माध्यमातून झालेलीच आहेत, पण जर आणखीन काही चांगल्या प्रकारची कामं माझ्या माध्यमातून होणार असतील तर नक्कीच येणाऱ्या निवडणुकीनंतर ती होतील. आणि जनतेसाठी मी सदैव, म्हणजे मी असं नाही म्हणणार की मी 12 तास उपलब्ध आहे, 24/7.
नक्कीच. तर एकंदरीतच आपण पाहतो की राऊत कुटुंबाला एक राजकारणाचा, एक समाजकारणाचा एक वारसा लाभलेला आहे आणि तोच वारसा पुढे नेण्याचं काम जे आहे ते राऊत मंडळी गेल्या अनेक पिढ्यांपासून आपल्याला करताना पाहायला मिळत आहे. आणि यंदा देखील राजकारणाच्या रिंगणात पक्षाने संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी पुन्हा एकदा शीतलताई ज्या आहेत त्या सज्ज झालेल्या आहेत. एकंदरीतच तुमचं या प्रकरणी काय मत आहे, तुमची प्रतिक्रिया काय आहे ती आम्हाला नक्कीच कळवा. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद.
आणि तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुर्तास इतकंच, धन्यवाद.
धन्यवाद.